बघा ताईंनो, आयुष्य म्हणजे चढउतारांचा प्रवास असतो. कधी यश आपल्या पायाशी लोळणं घेतं तर कधी अपयश आपली परीक्षा खूप पाहत असतं. अशा वेळी निराश होणं आपलं स्वाभाविकच आहे, पण या निराशेत अडकून राहणं हे आपल्या प्रगतीला थांबवणारं ठरतं. म्हणून आयुष्यात किती अडचणी आल्या तरी निराश न होता पुढं जाणं अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. बघा, निराशा ही क्षणिक असते, पण तिचा परिणाम खूप काळासाठी टिकू शकतो. अपयश आलं की आपण स्वतःवर शंका घ्यायला लागतो, आत्मविश्वास आपला कमी होतो, मनात नकारात्मक विचार येतात. पण याच अपयशातून आपल्याला शिकवणीचा धडा मिळतो. म्हणजे बघा, पुढील यशासाठी आपण तयार होतो, मजबूत होतो आणि प्रयत्न करायला आपल्या पायावर उभे राहतो. स्वतःवर विश्वास ठेवणं ही पुढे जाण्याची पहिली पायरी आहे. परिस्थिती आपल्या हातात नसली तरी आपल्या प्रतिक्रिया आपल्या हातात असतात. आपण जे काही काम करतोय ते आपल्या हातात असतं. प्रत्येक संकटात संधी दडलेली असते, फक्त ती पाहण्याची दृष्टी आपल्याला हवी. जेव्हा आपण सकारात्मक विचार करतो तेव्हा मार्ग आपोआप आपल्याला सापडतात. आयुष्यात पुढे जायचं असेल तर भूतकाळामध्ये अडकून अजिबात पडू नका. तो विचारच करू नका. तुमच्याबरोबर कोण कसं वागलंय काय ते सगळं मागे सोडून पुढे चाला आणि बघा, यश तुम्हाला नक्की एक ना एक दिवस मिळेल. छोट्या छोट्या प्रयत्नांतून मोठं यश मिळतं, पण नेहमी सतत प्रयत्न करा, मेहनत करा, संयम करा ठेवा आणि मेन म्हणजे जे खरं असतं म्हणजे खऱ्याची कास धरा. मी हे नेहमी तुम्हाला सांगते. हॅलो, नमस्कार. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना सर्वप्रथम शुभ सकाळ. आजचा दिवस आहे गुरुवार आणि गुरुवारच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. म्हणजे बघा, आपले जे स्वामी भक्त आहेत तर त्यांना गुरुवार म्हणजे खूप छान असा दिवस वाटतो, कारण त्यांची गुरुवारची पूजा असते, स्वामींची अभिषेक असतो, उंबरठ्याचं लेपन वगैरे अशी गुरुवारी आपण अनेक कामं करत असतो. आणि हो, तुम्ही माझ्या कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादासाठी तुमचं अगदी मनापासून खूप खूप मी आभारी आहे. तुम्ही मला जे प्रेम देता त्याच्यामुळे मला काम करायला अजूनच उत्साह येतो. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माझं गुरुवारचं जे काही रुटीन आहे ते पाहणार आहोत. तर ताईंनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नेहमीप्रमाणे सांगेन, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हो, जर तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनेलवर आला असाल तर बेल आयकॉन देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग व्हिडिओला कंटिन्यू करू.
बघा ताईंनो, माझी सकाळ तर अशा पद्धतीनेच होते. सगळ्यात पहिल्यांदा दारामध्ये पाणी मारायचं, त्याच्यानंतर उंबरठा धुवून घ्यायचा, उंबरठ्यावरती पाणी मारायचं, मग घराची व्यवस्थित सगळी स्वच्छता करायची आणि मग त्याच्यानंतर मी बाकी कामांना सुरुवात करते. तर आता माझे बाहेरचे उंबरठा, मग आमची जी वरती येण्याची शिडी आहे ती सगळी धुवून मी पुसून घेतली. त्याच्यानंतर आता घर मी झाडू मारून घेणार आहे. त्याच्यानंतर मला पूजा करायची आहे. तर पूजा करण्याच्या अगोदर मी सगळी ही स्वच्छता करते. तर आज सगळ्यात पहिल्यांदा मी आंघोळ केली, नाही तर हे क्लिनिंगचं काम असतं ते मी अगोदर सुरुवातीला करून घेते. पण आज जरा वेगळ्या पद्धतीने म्हटलं गुरुवार आहे तर सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करावी, मग क्लिनिंग आणि पूजा वगैरे करायची. तर त्यासाठी मी अगोदर क्लिनिंगचंच काम हातामध्ये घेतलं. तर आता माझं इथे झाडू मारून देखील झालेलं आहे. गुरुवार असल्यामुळे तसं तर मी गुरुवारी देवघरांची स्वच्छता नाही करत, देव उजळत नाही, पण आज मला देव उजळणं गरजेचं होतं. कारण आम्ही ज्यावेळेस देवदर्शनासाठी गेलेलो तर 2-3 दिवस माझे देवाऱ्यामधले देव असेच होते बिना पूजेचे. त्याच्यामुळे मला देवघर असं खूप घाण झाल्यासारखं वाटत होतं, एकदम देवांच्या मूर्त्या काळपट झाल्यासारख्या वाटत होत्या. म्हणून म्हटलं चला गुरुवार आहे तर आज पहिलं देवघर सगळं स्वच्छ करून घेतलं आणि मूर्त्या सगळ्या देवांच्या मी उजळवून घेतल्या. कारण बघा, मूर्त्या जर खराब काळपट असतील तर पूजा कितीही तुम्ही व्यवस्थित केली तरी तिला अजिबात शोभा. आता मी सगळे देव पुसून व्यवस्थित इथे एका कपड्यावर ठेवून दिले. त्याच्यानंतर गुरुवार आहे त्याच्यामुळे म्हटलं अगोदर उंबरठ्याचं लेपन करून घ्यावं आणि मग देवपूजा करावी, बाहेरची पूजा करून. त्याच्यासाठी हळदीमध्ये मी गोमूत्र, गंगाजल, त्याच्यानंतर जी चंदन पावडर आहे ते सगळं मिक्स करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करते. आता बघा ताईंनो, हळदीचं लेपन उंबरठ्याला का करायचं याच्यामागचं तुम्हाला कारण माहीत आहे का? तर हळद ही सात्विक असल्यामुळे तिच्या वापराने घरात सकारात्मक ऊर्जा, शांती, समृद्धी नांदते. उंबरठ्यावर हळदीने शुभचिन्ह, श्री, स्वस्तिक, ओम इत्यादी काढल्यास लक्ष्मी देवीचा व इतर देवदेवतांचा वास आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. तसेच बघा, लग्न, गृहप्रवेश, सण जे आपले काही असतात अशा मंगलप्रसंगी उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हळदीचं लेपन केल्याने घरात वाईट शक्ती प्रवेश करत नाही, नकारात्मक विचार व अपशकुन प्रवेश करत नाही अशी धार्मिक समजूत मानली जाते. त्याचबरोबर मी मेन दरवाजावरती देखील शुभचिन्ह, शुभलाभ, स्वस्तिक असं काढत असते. दर गुरुवारी, अमावस्येला, पौर्णिमेला, शुक्रवारी असं माझं हे नेहमीचं ठरलेलं आहे. आता बघा, उंबरठ्याचं लेपन झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी रांगोळी काढून घेते. आता रांगोळी काढणं देखील तितकंच महत्त्वाचं मानलं जातं.
बघा, दारात रांगोळी काढल्याने काय होतं? रांगोळी ही समृद्धी, वैभव आणि सौभाग्याचं प्रतीक मानलेलं आहे. बघा, दारात सुंदर रांगोळी काढल्याने लक्ष्मीदेवी घरात प्रवेश करते अशी अनेकांची श्रद्धा आहे. दार हा घराचा मुख्य प्रवेशद्वार असल्यामुळे तिथे जर आपण रांगोळी काढली तर घराचे वातावरण पवित्र, सात्विक आणि शुभ राहतं. त्याच्यामुळे दारात नेहमी रांगोळी काढावी. तसेच रांगोळी काढून झाल्यानंतर उंबरठ्याची विधिवत पूजा करायची, कारण आपल्या उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं स्थान असतं. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप अगरबत्ती ओवाळून अशा प्रकारे मी उंबरठ्याची रोज पूजा करते. आणि जर आपली काही विशेष पूजा असेल, धार्मिक कार्य असेल तर उंबरठ्यावरती रांगोळी जरा चांगली जास्त प्रकारे काढते. तर इथे मी अशी छोटीशी आजची रांगोळी गुरुवारची काढलेली होती. आता त्याच्यानंतर मी देवघरामधली ही सगळी माझी जी देवपूजा आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर देवपूजा कशी करायची हा मी व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेलाच आहे. तर तुम्हाला जर हवा असेल तर तो तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. तर इथे आता माझी देवपूजा अशी गुरुवारची झाली, स्वामींचा अभिषेक वगैरे झाला. आता गेल्या गुरुवारच्या पूजेमध्ये जो व्लॉग मी शेअर केला तर त्याच्यामध्ये अभिषेक वगैरे मी क्लिअरपणे तुमच्याबरोबर शेअर केलं होतं, त्यामुळे आज मी काही एवढं डिटेल्समध्ये शेअर केलेलं नाही. तर अशा प्रकारे मी तुमच्यासोबत फक्त पूजा जी आहे ती केलेली शेअर केली. तर इथे माझी कुलदेवीची पूजा जी मी सेपरेट अशी मांडते देवाऱ्यापासून साईडला, कारण देवाऱ्यामध्ये एवढी जागा होत नाही कलश वगैरे ठेवण्यासाठी, म्हणून मी असेच टाक देवीची पूजा, बांगड्या वगैरे ज्या आहेत तर ते मी असे एका पाटावरती त्याच्यासाठी जागा केली. आता घरातली ही सगळी पूजा कार्य झाल्यानंतर मग मी आले किचनमध्ये, कारण सगळ्यात बघा आता पहिलं म्हणजे देवपूजा झाली, घराची स्वच्छता झाली, त्याच्यानंतर वेळ येते ती पेटपूजा करण्याची. तर हो, ही वेळ असणार आहे तर नाश्त्याची. तर बघा, सकाळीच जानू 6:45ला स्कूलला टिफिन घेऊन गेली, कारण मी सकाळचं काही शूट घेत नाही, एवढं गडबड असते सकाळी खूप. पण एखादा व्लॉग मी शेअर करेन सकाळचं रुटीन, त्यामध्ये मी तुम्हाला सगळं दाखवेन माझा पूर्ण दिवस कसा असतो ते. त्याच्यानंतर श्री आणि ऋतू ज्या आहेत त्या 8 वाजता ट्युशनला गेले आणि श्रीच्या पप्पांची नाईट शिफ्ट होती, त्यामुळे ते येऊन आराम करतायत. तर म्हटलं आज नाश्त्यासाठी मी एकटीच होते, मग ते एकटीसाठी असा काय खास नाश्ता करायचा. आणि बघा, आपण जेव्हा एकटं असतो खाण्यासाठी नाश्त्यासाठी तेव्हा असं आपला काही तामझाम नसतो, जे असेल ते आपण पटकन खाऊन घेतो. तर अशाच पद्धतीने आज माझा आगळा वेगळा एकदम नाश्ता आहे. तर तुम्ही म्हणाल काय नक्की ताई तू आज वेगळं असं केलंयस नाश्त्यासाठी, तर असं काही नाही आहे ताईनो, स्पेशल असं काही केलेलं नाही. मी इथे फक्त चहा ठेवलेला आहे आणि मी नेहमी ब्लॅक टीच घेते, मला दुधाचा चहा आवडत नाही. तर माझी रात्री चपाती शिल्लक राहिल्या होत्या 1, 2, 3, तर त्याच्यासाठी मला आज खूप असं इच्छा झाली की जी चपाती अशी कडक करून चहाबरोबर खायची. तर बघा कोणाकोणाला अशी चहाबरोबर कडक चपाती खायला आवडते. मी तर कधीकधी अशी नक्की आवर्जून चपाती कडक करून चहाबरोबर खाते. जरी ताजी चपाती लाटली तरी ती तव्यावरती अशी कडक करायला ठेवते, कारण ती जी अशी क्रिस्पी झाली ना तर चहाबरोबर खूप सुंदर लागते. आणि बघा ताईंनो, कामाच्या अगोदर भरपूर असा पेट भरून नाश्ता करून घेत जावा, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. आपण कामाच्या गडबडीमध्ये आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही आणि त्याचे परिणाम मग कालांतराने आपल्याला पाहायला मिळतात. तर आता नाश्ता झाल्यानंतर मी इकडे नाश्त्याची जी काही भांडी होती ती साफ करून घेतली आणि आता श्रीला देखील जेवायला मला द्यायचे, कारण श्रीच्या स्कूलची तयारी करायची, त्याचा टायमिंग होते. तर मी त्याच्यासाठी चपाती बनवून घेते जेवणासाठी. माझी बघा सुकी भाजी झालेली नाही आहे, मग आता त्याला टिफिनला मला काही भाजी देता येणार नाही आहे सुकी. मग त्याला तूप साखर रोल करून चपातीचा खायला दिला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं टिफिनसाठी मी त्याला मसाला पराठा बनवून देणार होते, कारण आज पूजेमध्ये एवढा वेळ गेला की टिफिन करायला मला खूप लेट झाला, भाज्या माझ्या तयार झाल्या नाहीत. म्हटलं आता त्याच्या स्कूलची तर वेळ झालेलीच आहे, म्हणून मग पटकन असा मी मसाला पराठा केला. बघा ताईंनो, कधी कधी जर आपल्याला अशी गडबड झाली आणि मुलांच्या टिफिनला पटकन आपल्याला काही देता नाही आलं तर हा जो मसाला पराठा आहे तो खूप छान ऑप्शन आहे. तर मी नेहमी असंच करते, मला जेव्हा पण भाजी तयार नसते, वेळ होतो, तर त्यावेळेस मी मसाला पराठा, चीज पराठा किंवा मग जर फ्रीजमध्ये बटाटे शिजवलेले असतील तर पटकन असा आलू पराठा करून त्याला टिफिनला देते मग. तर बघा, कारण काम हे आपलं चालतच राहतं, पण मुलांचं वेळेवर जेवण, टिफिन हे तर खूप महत्त्वाचं असतं. आता बघा इकडे मी जेवणासाठी मसूर फ्राय करत होते, त्यासाठी टोप तापायला ठेवलेला आणि श्री काहीतरी बोलला म्हणून त्याच्याकडे गेले. टोप एवढा भयंकर तापला होता, मग गॅस बंद केला आणि तेल पण खूप तापलेलं, तर त्या तेलामध्येच माझे जिरे, मोहरी, मसाले भाजून झाले बिना गॅस चालू करताच. आणि त्याच्यानंतर मग मी गॅस चालू केला, तर तोपर्यंत श्री आलाच इकडे, त्याची स्कूलची तयारी झालेली. जाताना असे त्याला स्कूलला मिठी मारून मम्मीची किशी घेऊन जाण्याची रोजची त्याची ही सवयच आहे. चुकून जरी कधी असा न किसी करता खाली गेला तर परत तो वरती येतो आणि मग किशी वगैरे करतो आणि जातो. तर बघा आता इथे मी फोडणी करत आहे, त्याच्यासाठी बेसिक मसाले सगळे टाकून घेतले. याच्यामध्ये कांदा वगैरे व्यवस्थित फ्राय करून घेतला होता. नंतर काळं जे आपलं घाटी मसाला आहे तो देखील टाकला आणि त्याच्यानंतर मग शिजवून घेतलेला हा जो अख्खा मसूर आहे तो त्याच्यामध्ये छान असा तडका दिला. अगदी साधी सोपी अशी मसूरची आमटी असते, तर ती माझ्या घरामध्ये माझ्या मुलींना फार आवडते. तर आमच्याकडे मसूर फ्राय हा खूप आवडीने खाल्ला जातो. आता दुसऱ्या गॅसवरती मी ते सुक्या भाजीमध्ये मी जी हरभऱ्याची भाजी येते, म्हणजे बघा आमच्या गावाकडे ना हरभऱ्याची भाजी खुडून ज्या वेळेस हरभरा आंब आलेले असते त्यावेळेस तो खुडून त्याची भाजी करून वाळवून ठेवलेली असते सुकवून अशी. तर ती भाजी सासूबाईंनी गावावरून येताना आणली होती. तर मी अगदी साधी सोपी अशी सिंपल त्याची भाजी करणार. खरं तर ही गरगटी भाजी करतात, पण आज मी याची सुकी भाजी बनवली. म्हणजे हे जे वाळवलेली भाजी होती ती मी जरा पाण्यामध्ये भिजत घातली, धुवून घेतली आणि लसूण आणि मिरची टाकून फक्त तेलावरती ही भाजी फ्राय करून घेतली आणि त्याच्यानंतर शिजत आल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं. अशा प्रकारे आता माझं इकडे जेवण तयार झालेलं आहे. म्हटलं आता जेवणाची जी भांडी आहेत ती पहिली घासून घ्यावी, कारण बघा ताईंनो, स्वयंपाकाची भांडी जर आपण अशीच बेसिनमध्ये ठेवून दिली तर त्याच्यानंतर परत आपण जेव्हा जेवण करतो तेव्हा ती भांडी, ही स्वयंपाकाची भांडी एवढी जमा होतात की मग आपल्याला घासायला पण कंटाळा येतो. आणि बघा भांडी जर ठेवून दिली तर ती चिकट देखील होतात किंवा मग सुकून जातात आणि जिथे आपल्याला 5 मिनिट भांडी घासण्यासाठी लागणार असतो तिथे आपले 10 मिनटं तरी जास्त जातातच. आता अशी हातासरशी भांडी व्यवस्थित मी घासून ठेवली. त्याच्यानंतर आता मी मशीन लावून घेणार आहे कपड्याची. खरं तर आज बरा मशीन लावायला लेटच झाला, कारण मी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्व दिलेलं आजचं देवपूजेचं, त्यामुळे कामं जरा माझी उलटसुलट झाली होती. म्हटलं आता सगळी कामं झाली तर मशीन लावून घ्यावी, जेवेपर्यंत मशीन होऊन जाईल. तर कारण काय सगळीच कामं वेळेवर होतील असं नाही, कधीतरी पाठीपुढे असं कामांचं नियोजन होऊन जातं. तर बघा आता इकडे माझी सगळं जेवण क्लिनिंग वगैरे झालं आणि ही वेळ आहे 12:30ची. तर अशा प्रकारे आजचा माझा हा गुरुवारचा सकाळचं रुटीन होतं. तर ताईंनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटू.